दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भगूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मधील सार्वजनिक शौचालय अति पावसामुळे जीर्ण झाल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. मागील एक महिन्यात शौचालय पडल्यामुळे नगरपालिकेने पर्यायी व्यवस्था केली नाही, त्यामुळे व्यापारी आणि नागरिकांना अत्यंत अडचणीत पडावे लागले आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेत एकच शौचालय असल्यामुळे प्रभाग क्रमांक तीन, चार आणि पाच यामध्ये हजारो नागरिकांना या शौचालयावर मोठा ताण सहन करावा लागतोय. परिणामी नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना अन्य ठिकाणी लघुशंका करण्यास मजबूर व्हावे लागत आहे, ज्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. स्थानिक नागरिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या शाळकरी मुलींसाठी किळसवाणे प्रदर्शन निर्माण झाले आहे. महिला आणि पुरुषांना या परिसरातून जाताना नाकाला रुमाल बांधावा लागतोय. यामुळे सर्वत्र अस्वच्छता आणि नाईलाज वाढला आहे.
सदरील एक महिन्यापूर्वी भगूर नगरपालिकेच्या मागच्या बाजूस नगरपालिकेच्या अगदी जवळ असलेली सार्वजनिक शौचालय एक महिन्यापूर्वी पडले. सदरील शौचालय पडल्यामुळे नगरपालिकेने सदरील शौचालय बंद केले, परंतु सदरील शौचालय प्रभाग क्रमांक तीन, चार व पाच अशा प्रभागातील, त्यामुळे या शौचालयावर मोठ्या प्रमाणात लोडही असतो. व्यापारी आजूबाजूच्या परिसरात कुठेही दुसरी संडास किंवा मुत्री नसल्यामुळे अनेक नागरिकांना आता ही संडास बंद केल्यामुळे शौचालयासाठी उघड्यावर मूत्रविसर्जन तसेच इतर विसर्जन करावे लागते. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तरी नगरपालिकेला वारंवार याबाबत सूचना करून त्यास पर्यायी मुत्री चालू करावी किंवा चाल चालू शौचालय गाडी या ठिकाणी आणावी अशी सूचना करूनही नगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी सदरील नगरपालिकेने त्वरित या ठिकाणी पर्यायी मुत्री तसेच फिरता शौचालय गाडी उभी करावी, अन्यथा भगूरतील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संडास डबा आंदोलन नगरपालिकेवर करण्यात येईल, याची सर्व नगरपालिका प्रशासनाने दखल घ्यावी असे आम्ही सर्व भगूर व व्यापारी वर्ग आपल्याकडे विनंती करत आहोत.
शिवसेना भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख यांनी प्रशासनाला इशारा देत सांगितले की जर नगरपालिकेने त्वरित आवश्यक उपाययोजना केल्या नाहीत तर त्यांना संडास डबा आंदोलन करण्यास भाग पाडले जाईल. त्यांनी नगरपालिकेवर जोरदार दबाव टाकला आहे की नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी जलद समाधान शोधावे, अन्यथा हे आंदोलन अनिवार्य ठरू शकते. सर्वसामान्य नागरिक, व्यापारी आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या समस्येवर लक्ष वेधले असून भुजबळ सरकारकडून लवकरात लवकर योग्य पावले उचलण्याची अपेक्षा आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.